नमस्कार मित्रांनो, बऱ्याच जणांचे मोबाईल नंबर हे बंद झालेले किंवा नवीन नंबर घेतले आहेत, त्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे मॅसेज येत नाहीत किंवा योजनेसंदर्भातील माहिती मिळत नाही. ते आता खालील प्रोसेसनुसार आपण या व्हिडिओमध्ये कशी प्रोसेस आहे ती व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मोबाईल कसा नोंदणी करायचा आहे ते सांगणार आहोत. तुम्ही घरी बसल्या मोबाईलद्वारे हा तुमचा मोबाईल नंबर अपडेट करू शकणार आहात. तर याविषयी संपूर्ण माहिती बघू. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेबद्दल माहिती बघू. सर्वप्रथम PM किसान योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी शेतकरी कुटुंबांना दरवर्षी 2000 रुपये 3 सन्मान मासिक हप्त्यांमध्ये म्हणजेच एकूण 6000 रुपये इतकी निधी दिला जातो. हा निधी लाभार्थ्याच्या बँक खात्यात थेट हस्तांतरित केला जातो. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांच्या यादीमध्ये आपले नाव पाहायचे असेल तर PM किसान योजनेच्या हप्त्याचे स्टेटस, eKYC व इत्यादी आपल्यासाठी सरकारने आता ह्या सुविधा ऑनलाईन प्रदान केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे PM किसान योजनेच्या खात्याच्या मोबाईल नंबर अपडेट करण्याची सुविधा देखील आत्ताच लॉन्च केलेली आहे, म्हणजेच ऑनलाईन केलेली आहे. तुम्ही ही मोबाईलवर करू शकता. तर ती कशी करणार आहे ते बघू आपण. PM किसान योजनेच्या खात्यात मोबाईल नंबर अपडेट कसा करायचा त्याची प्रोसेस समोर बघा. आता तुम्हाला मोबाईलमध्ये दाखवतो. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या खात्याच्या मोबाईल नंबरवर अपडेट करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये PM किसान या वेबसाईटवर जावे लागणार आहे. त्या वेबसाईटवर गेल्यानंतर PM किसान या संकेतस्थळावर म्हणजेच pmkisan.government.in या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला खालील तुम्हाला फार्मर कॉर्नरच्या बॉक्समध्ये अपडेट मोबाईल नंबर हा नवीन फीचर दिसेल तुम्हाला. त्या फीचरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबरमध्ये नोंदणी क्रमांक किंवा आधार नंबरमध्ये तुम्हाला आधार क्रमांक व कॅप्चर कोड टाकून सर्च पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्च पर्यायावर क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला गेट आधार OTP वर क्लिक करून आधार कार्डला लिंक केलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP येणार आहे. तो OTP टाकून पुढे संमतीसाठी म्हणजेच कॉन्सलेटवर क्लिक करा व व्हेरीफाय OTPवर क्लिक करा. पुढे तुम्हाला PM किसानच्या लाभार्थी माहिती दाखवली जाईल. म्हणजेच तुमचं जे काही मोबाईल नंबरशी लिंक असलेलं खातं आहे, तुमच्या वडिलाचं नाव असो किंवा तुमचं असो, ते तुम्हाला दाखवलं जाईल. त्यामध्ये तुम्हाला इंटर न्यू मोबाईल नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन खाली तुम्हाला न्यू मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमचा नवीन मोबाईल नंबर टाकायचा आहे व त्यामध्ये वर तुम्हाला एक OTP येणार आहे, त्यावर क्लिक करा.
नवीन मोबाईल नंबर आलेल्या OTPवर OTP टाकून तुम्ही व्हेरीफाय करायचा आहे. तर पुढे तुम्हाला Click for update mobile number हे ऑप्शन येईल, वर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या खात्याचा मोबाईल नंबर अपडेट करू शकता. तसेच PM किसान पोर्टलवरील eKYC करताना लाभार्थ्यास त्यांच्या आधार क्रमांकाशी संलग्न केलेल्या मोबाईलवर येणारा OTP आधारे स्वतःचे eKYC पडताळणी करता येईल. यासाठी कोणतीही फी आकारली जाणार नाही. तसेच सामाजिक सुविधा केंद्र म्हणजे CSC केंद्रामध्ये जाऊन लाभार्थी बायोमेट्रिक पद्धतीद्वारे eKYC पडताळणी करून घेऊ शकतात. यासाठी सामायिक सुविधा केंद्राकडून रक्कम ही 15 रुपये प्रति लाभार्थी फी आकारली करण्यात येणार आहे. त्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसंदर्भात म्हणजेच PM किसान योजनेच्या हप्त्याचे स्टेटस किंवा eKYC योजनेच्या खात्याचा मोबाईल नंबर किंवा लाभार्थ्याचे यादी मध्ये नाव इत्यादी संदर्भातील तक्रार करण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी आपल्या क्षेत्रातील लोकपाल किंवा कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा लागेल आणि त्यांना त्याबद्दल माहिती द्यावी लागेल. जर हे लोक आपलं म्हणणं ऐकत नसतील तर आपण त्या संबंधित हेल्पलाईन नंबरवर देखील कॉल करू शकतो. तुम्ही सोमवार ते शुक्रवारच्या मध्ये PM किसान हेल्प डेस्कच्या ईमेल pmkisanict@government.in वर संपर्क करू शकता. तुम्हाला जर इथेही काही प्रतिसाद न मिळाल्यास तुम्ही 011 2338 1092 हा या हेल्पलाईन नंबरवरही तुम्ही संपर्क करू शकता. माहिती आपल्या कामाची असेल तर आपण आवर्जून आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करावी, त्यांनासुद्धा PM किसान योजनेच्या खात्याचा मोबाईल नंबर अपडेट करण्याची प्रोसेस ही कळेल, याबद्दल पूर्ण माहिती मिळेल. जास्तीत जास्त शेअर करावी. आपला एक शेअर आपल्या मित्रांना कामाची माहिती देऊ शकतो. धन्यवाद.